श्री शांतिनाथ जैन श्वेतांबर मंदिर लोणंदमध्ये नवकार महामंत्राचा जप संपन्न. लोणंद शहरामध्ये 9 एप्रिल रोजी सकाळी 8 ते 9:30 या वेळेत जितू इंटरनॅशनल संस्थेच्या आवाहनानुसार संपूर्ण जगामध्ये सर्व जैन बांधवांनी नवकार मंत्र जप केलाय. यामध्ये सर्व प्राणीमात्रांना अधिव्याधीपासून मुक्तता मिळावी, नैसर्गिक तसेच मानवनिर्मित संकटापासून मानवाचं संरक्षण व्हावं, यासाठी सर्व धर्मगुरू पंडित यांनी उपक्रमांना पाठिंबा दिला व आशीर्वाद दिलेत. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सहभाग नोंदवला आहे. 9 एप्रिल हा दरवर्षी नवकार दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशी जैन बांधवांची मागणी असून या उपक्रमाचं गिनीज बुकमध्ये नोंद होणार आहे. शांतिनाथ जैन श्वेतांबरच्या वतीनं सर्व समाज बांधवांनी उपाश्रयेमध्ये एकत्र येऊन समाजाच्या आदेशानुसार नवकार महामंत्राचा जप केला आहे. यावेळी समाजबांधव बहुसंख्येनं उपस्थित होते.